Headlines प्रायोजक राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी लेडीज व किड्स मॉल. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. राजकीय पुढारी आणि ठेकेदार एकत्र येऊ शकत नाहीत, यात चुकीचं काम करणाऱ्याला माफी नाही, डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं वक्तव्य. राहत्यात इंजिनियर्स अँड आर्किटेक्चर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी सचिन सदाफळ तर उपाध्यक्षपदी आशिष दंडवते यांची निवड. साकुरीत होंडा कंपनीच्या दोन नवीन गाड्यांचा शुभारंभ सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न. राहता शहरात उघड्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर होणार कारवाई, मुख्याधिकारी वैभव लोंढे यांचं नागरिकांना आवाहन. राहता शहरात पावसाची जोरदार हजेरी, परिसरात अनेक ठिकाणी साचलं पावसाचं पाणी. नेवाशात सलाबतपूर परिसरात दीडशे मिलीमीटर पावसानं पूर परिस्थिती, पुरातून दोन युवकांना वाचवण्यात यश. पाथर्डी तिसगाव करंजीत परिसरात ढगफुटी, जनजीवन विस्कळीत, जनावरे गाड्या गेल्या वाहून.